नमस्कार, Kimantu Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या आपल्या मालिकेतील आजचा आपला बत्तीसावा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील ब्राह्मण पोट जातींची थोडक्यामध्ये तोंड ओळख. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकंदरीत तीस ब्राह्मण जाती पोट जाती आहेत. या महाराष्ट्रातील तीस ब्राह्मण पोट जातींची आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये ओळख करून घेणार आहोत. ओळख करून घेणार आहोत म्हणजे फक्त नावच जाणून घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक पोट जातीची जर ओळख सांगायची म्हटली तर हा व्हिडिओ पण चार तासाच्या वर पुढे जाईल. अगदी थोडी थोडी जरी ओळख सांगायची म्हटली तरी पण तेवढा मोठा व्हिडिओ आपल्याला बनवायचा नाही नेहमीप्रमाणे. मग तेवढा मोठा व्हिडिओ बनवायचा नाही तर हा व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन काय? हा व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन हे आहे की पुष्कळ आपले मित्र असतात जे नेहमी ब्राह्मण समाजातील जातींबद्दल किंवा त्यातल्या वेगवेगळ्या आडनावांबद्दल विचारणा करत असतात. पण मुळामध्ये जर ब्राह्मण समाजातील आडनावांची माहिती करून घ्यायची असेल तर त्यातल्या आपल्याला पोट प्रकार किंवा पोटभेद माहीत असणं गरजेचं आहे, उपप्रकार माहीत असणं गरजेचं आहे, किती प्रकारच्या जाती आहेत आणि त्या कुठे कुठे विभागलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या वर्गीकरणाच्या अंतर्गत येतात आणि ती वर्गीकरणं का केली आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. जर मुळामध्ये आपल्याला एकूणच किती पोटजाती आहेत हे माहीत नसेल आणि त्यांची वैशिष्ट्य काय माहीत नसेल तर ती आडनावं आपण चांगल्या प्रकारे त्यांचं विश्लेषण करू शकत नाही किंवा ते आडनाव समजून घेऊ शकत नाही किंवा नेमकं आडनाव कोणतं कोणत्या पोटजातीतलं आहे हे आपल्याला कळणार नाही, कारण आपल्याला ती पोटजातच माहीत. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत की पोटजातींची थोडक्यामध्ये वर्गीकरण समजून घेणार आहोत, पोटजातींची नावं आणि त्यांचं वर्गीकरण. पोटजातींचं आपण विश्लेषण करणार नाही आहोत, कारण या ब्राह्मण समाजातील ज्या महाराष्ट्रात आढळणाऱ्या पोटजाती आहेत त्या प्रत्येक पोटजातीची माहिती देणारा, त्यांचा इतिहास सांगणारा, त्यांची सा उत्पत्ती सांगणारा आणि समाजामधलं त्यांचं योगदान सांगणारा व्हिडिओ आपण प्रत्येक तीस समजा वेगळ्या वेगळ्या पोटजातीत असं मी म्हणतो तर तीस वेगळे वेगळे व्हिडिओ प्रत्येक समाजाचा इतिहास सांगणारे आपण बनवणारच आहोत. त्यामुळे इथे आपण त्या इतिहासाबद्दल किंवा उत्पत्तीबद्दल चर्चा करणार नाही आहोत, अवांतर विषयांतर टाळण्यासाठी. इथे आपण फक्त आपला जो फोकस आहे तो फोकस फक्त या पोटजाती कोणत्या वर्गीकरणामध्ये येतात आणि त्यांची नावं काय आहेत हे समजून घेण्यावर ठेवणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात Kimantu Live YouTube channel.
सर्वात महत्त्वाची आणि सर्वात पहिली जी गोष्ट सांगितली पाहिजे ती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जे ब्राह्मण समाज आढळून येतो त्याचे दोन प्रकार पडलेले आहेत आणि हे दोन प्रकार नर्मदा नदी आणि विंध्य पर्वत ही सीमारेषा गृहीत धरून पडलेले आहेत. म्हणजे नर्मदा आणि विंध्य पर्वताच्या पलीकडे राहणारे म्हणजे उत्तरेकडे राहणारे ती एक वेगळी पोटजात आहे ब्राह्मणांची किंवा वेगळ्या जातींचा प्रकार आहे. आणि विंध्य पर्वताच्या अलीकडे, नर्मदा नदीच्या अलीकडे दक्षिणेकडे जे ब्राह्मण वसाहत करतात तो एक वेगळा प्रकार. तर उत्तरेकडे जे ब्राह्मण वसाहत करतात विंध्य पर्वताच्या पलीकडे त्यांना म्हणतात पंचगौड ब्राह्मण. आणि जे दक्षिणेकडे ब्राह्मण दक्षिणेकडच्या राज्यामध्ये किंवा भूभागामध्ये राहतात विंध्य पर्वताच्या अलीकडे महाराष्ट्रात किंवा ते दक्षिणेकडून महाराष्ट्रामध्ये आलेले त्यांना म्हणतात पंचद्रविड ब्राह्मण. तर आता हे जे भेद आहेत किंवा हा जो मूलभूत भेद आहे पंचगौड ब्राह्मण आणि पंचद्रविड ब्राह्मण हा सीमारेषेवरून पडलेला भेद आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण हे कुठून आले किंवा ब्राह्मणांच्या वेगवेगळ्या पोटजाती महाराष्ट्रामध्ये नेमक्या कुठल्या दिशेने आल्या, त्या कधी आल्या, कोणत्या काळात आल्या, हा पण एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणारच आहोत. तो आत्ताचा आपला विषय नाही म्हणून आपण चर्चा नाही करत आहे. परंतु त्याच्याबद्दल जास्त काही खात्रीशीररित्या सांगता येत नाही, कारण कोणती पोटजात नेमकी कोणत्या कालखंडात आली याचा फक्त आपण अंदाज लावू शकतो आज की हजारो दोन हजार वर्षामध्ये कुठून कुठून या सगळ्या पोटजाती महाराष्ट्रामध्ये आल्या आणि परत महाराष्ट्रातून या देशभर कुठे कुठे पसरल्या, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हे लोक निघून गेले आणि त्यांना तिथे परत वेगळी वेगळी नावं प्राप्त झाली. हा मागाशी मी म्हटलं तसे कुतूहलाचा आणि एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे की कोणत्या काळामध्ये कोणती पोटजात महाराष्ट्रात आली, कोणत्या काळातून कुठे गेली, मग तिचं नाव काय बदललं, आधी काय नाव होतं, ती का आली, हा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहोत. तो या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार नाही आहोत. इथे फक्त आपण एवढंच जाणून घेऊयात की महाराष्ट्रात राहणाऱ्या ब्राह्मण समाजाचे त्यांच्या स्थलांतराच्या माध्यमातून किंवा स्थलांतराचा धागा पकडून विंध्य पर्वत ही सीमारेषा पकडून उत्तरेकडचे ते पंचगौड ब्राह्मण आणि दक्षिणेकडचे ते पंचद्रविड ब्राह्मण असे दोन भेद पडतात. सर्वात आधी आपण काय करूयात की पंचगौड ब्राह्मण यांच्याबद्दल विचार करूयात की या पंचगौड ब्राह्मणांच्या मध्ये कोणत्या पाच उपजाती येतात. पहिली जी आहे ती म्हणजे गौड, गौड ब्राह्मण म्हणतो आपण. क्रमांक दोन उत्कल ब्राह्मण, क्रमांक तीन मैथिल ब्राह्मण, क्रमांक चार कान्यकुब्ज ब्राह्मण, क्रमांक पाच सारस्वत ब्राह्मण. आता या सर्वांची पण आपण इतिहास सांगणारे व्हिडिओ नंतर बनवणारच आहोत, त्यामुळे आपण फक्त नावं लक्षात ठेवूयात. पुढचा जो उपप्रकार आहे पंचद्रविड ब्राह्मण, म्हणजे नर्मदा नदी आणि विंध्य पर्वताच्या दक्षिणेला राहणारे ते पंचद्रविड ब्राह्मण. ते पंचद्रविड ब्राह्मणांमध्ये उपप्रकार कोणते ते आपण पाहूयात. पहिला आहे तो म्हणजे गुर्जर, क्रमांक एक गुर्जर ब्राह्मण म्हणतो आपण त्यांना. क्रमांक दोन महाराष्ट्र ब्राह्मण, म्हणजे हे मूळचे इथलेच मानले जातात पण कधी आले माहीत नाहीत, ते महाराष्ट्र ब्राह्मण आहेत.
क्रमांक तीन आंध्र ब्राह्मण, हे आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये येऊन स्थायिक झालेले आहेत. क्रमांक चार कर्नाटक ब्राह्मण, हे कर्नाटकातून येऊन महाराष्ट्रात स्थायिक झालेले आहेत कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या काळामध्ये मागच्या हजार दोन हजार वर्षामध्ये. आणि क्रमांक पाच द्रविड ब्राह्मण, हे तमिळनाडू किंवा खालच्या प्रदेशातून अत्यंत दक्षिण टोकातून भारताच्या येऊन महाराष्ट्रामध्ये स्थायिक झालेले. तर हे काय झाले की हे नर्मदा नदी आणि विंध्य पर्वताने जे विभागणी केली भारत देशाची, त्याच्या अलीकडे पलीकडचे हे दोन पंचगौड आणि पंचद्रविड ब्राह्मण हे दोन प्रकार झाले आणि त्याच्यामधले उपभेद झाले. आता महाराष्ट्रामध्ये जे ब्राह्मण समाज आपल्याला आढळून येतो त्या ब्राह्मण समाजामध्ये प्रामुख्याने ज्या पोटजाती आढळून येतात त्या पोटजाती ह्या सीमारेषेवरून ठरलेल्या नाहीयेत, म्हणजे पंचगौड का पंचद्रविड असं नाही. त्या पोटजाती त्यांच्या प्रथा परंपरा आणि त्यांचे जे वेगवेगळे रीतिरिवाज आहेत, त्यांची जे वेगवेगळे आपण म्हणतो की वैशिष्ट्ये आहेत, संस्कृती आहेत, त्याच्यावरून या पोटजाती पडलेल्या आहेत आणि त्याच्यावरून त्यांची नावं पडलेली आहेत. तर ह्या ज्या पोटजाती आहेत हे वरचे जे पाच पाच प्रकार सांगितले आपण की पंचद्रविड पाच प्रकार, पंचगौड पाच प्रकार, हे सीमा भागावरून किंवा आपण आपण म्हणू शकतो की भौगोलिक पाच प्रकार कुठून आले ते, कुठल्या भूभागातून महाराष्ट्रात आले त्याच्यावरून पडलेले आहेत. परंतु महाराष्ट्रामध्येच वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वास्तव्य करून असणाऱ्या ब्राह्मण समाजातल्या ज्या वेगळ्या वेगळ्या जाती आहेत त्यांचे आपण तीस प्रकार आपल्याला आढळून येतात. आपण पाडलेले नाहीत, ते आढळून येतात, पिढ्यानुपिढ्या आहेत ते. त्या तीस प्रकारांची आपण काय करूयात, थोडक्यामध्ये नावं समजून घेऊयात जेणेकरून हा व्हिडिओ मोठा होणार नाही. तर पहिला जो आपण म्हणतो की पहिला जो प्रकार आहे पोटजातीचा किंवा पहिला जो क्रमांक आहे तो म्हणजे देशस्थ ब्राह्मण. देशस्थ ब्राह्मण याच्यामध्ये आपल्याला एकंदरीत तीन प्रकार पडलेले आढळून येतात, उपप्रकार पडलेले आढळून येतात. तो पहिला जो देशस्थ ब्राह्मण याच्यामध्ये उपप्रकार आहे तो म्हणजे ऋग्वेदी ब्राह्मण, दुसरा कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण आणि तिसरा शुक्ल यजुर्वेदी ब्राह्मण. तर पहिला जो प्रकार आहे याच्यामधला उपप्रकार देशस्थ ब्राह्मण मधला ऋग्वेदी ब्राह्मण, आपण ज्यांना म्हणतो देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण, हे मुख्यतः शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानणारे आहेत. या ऋग्वेदी ब्राह्मण उपप्रकारामध्ये पण दोन प्रकार पडतात, एक म्हणजे स्मार्त आणि दुसरे म्हणजे वैष्णव. तर स्मार्त म्हणजे स्मार्त विचारधारा मानणारे आणि वैष्णव म्हणजे वैष्णव विचारधारा मानणारे, असे परत उपप्रकारामध्ये परत उपप्रकार आहेत ऋग्वेदी देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण या समाजामध्ये. दुसरा जो देशस्थ ब्राह्मण समाजाचा प्रकार आपण बघितला तो म्हणजे कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण, देशस्थ कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण असं म्हणलं जातं. हे प्रामुख्याने तैत्तिरीय शाखा आणि हिरण्यकेशी सूत्र मानणारे आहेत. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण. कृष्ण यजुर्वेदी देशस्थ ब्राह्मणांमध्ये दोन उपप्रकार अजून पडतात. ते दोन उपप्रकार म्हणजे माध्यजन, माध्यजन म्हणजे माध्यंदिन शाखा, कात्यायन श्रौतसूत्र, पारस्कर ग्रहसूत्र मानणारे जे व्यक्ती आहेत ते माध्यजन देशस्थ शुक्ल यजुर्वेदी ब्राह्मण या प्रकारामध्ये मोडतात. त्यानंतर शुक्ल यजुर्वेदी ब्राह्मण प्रकारामध्ये दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे कान्व किंवा कान्नव असा आपण म्हणतात. त्यांना कान्व प्रथम शाखा किंवा कात्यायन श्रौतसूत्र, पारस्कर ग्रहसूत्र मानणारे असं देखील म्हटलं जातं. हे देशस्थ शुक्ल यजुर्वेदी कान्व कान्नव ब्राह्मण आहेत. त्यानंतर देशस्थ ब्राह्मणांमध्ये दोन अजून प्रकार आपल्याला आढळून येतात. आपण तीन प्रकार बघितले. पुढचे जे दोन प्रकार आहेत ते म्हणजे सामवेदी, देशस्थ सामवेदी ब्राह्मण असं म्हटलं जातं. हे देशस्थ सामवेदी ब्राह्मण रानायनी, कौथुमी शाखा किंवा कौधुमी शाखा, लाट्यायन, श्रौतसूत्र, गोभील, त्राह्यावन ग्रहसूत्रे मानणारे आहेत. त्यानंतर पाचवा जो प्रकार आहे तो म्हणजे अथर्ववेदी, देशस्थ अथर्ववेदी ब्राह्मण असं त्यांना म्हटलं जातं. हे शौनक शाखा आणि कौशिक सूत्र मानणारे आहेत. देशस्थ ब्राह्मण या पोटजातीनंतर महाराष्ट्रामध्ये जी ब्राह्मण पोटजात प्रामुख्याने आढळते ती म्हणजे चित्पावन किंवा कोकणस्थ ब्राह्मण. तर चित्पावन किंवा कोकणस्थ ब्राह्मण यांच्यामध्ये पण दोन मूलभूत भेद आहेत. हे दोन भेद म्हणजे ऋग्वेदी आणि कृष्ण यजुर्वेदी. त्यांना चित्पावन ऋग्वेदी ब्राह्मण असं म्हटलं जातं. चित्पावन ऋग्वेदी ब्राह्मण हे प्रामुख्याने शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानणारे आहेत. चित्पावन कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण हे तैतरीय शाखा आणि हिरण्यकेशी सूत्र मानणारे आहेत. तिसरा जो देशस्थ ब्राह्मण प्रकारातली पोटजात, तिसरी जी महाराष्ट्रातली ब्राह्मण पोटजात आहे, देशस्थ ब्राह्मण नाही, महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करणारी तिसरी जी ब्राह्मण समाजातली पोटजात आहे ती म्हणजे गोवर्धन ब्राह्मण. या गोवर्धन ब्राह्मण या समाजामध्ये पण दोन प्रकार पडतात. एक म्हणजे गोवर्धन ऋग्वेदी ब्राह्मण, हे शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानणारे आहेत. आणि दुसरं आहे गो गोवर्धन कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण, हे तैतरीय शाखा आणि हिरण्यकेशी सूत्र मानणारे आहेत. चौथी जी ब्राह्मणांची पोटजात आपल्याला आढळून येते महाराष्ट्रामध्ये ती म्हणजे देवरुखे ब्राह्मण. याच्यामध्ये पण परत दोन भाग पडलेले आहेत नेहमीप्रमाणे. देवरुखे ऋग्वेदी ब्राह्मण हे नेहमीप्रमाणे शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानणारे आहेत. देवरुखे कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण हे देखील इतरांप्रमाणे तैतरीय शाखा आणि हिरण्यकेशी सूत्र मानणारे आहेत. पाचवा जो पाचवी जी पोटजात आहे ती पाचवी पोटजात म्हणजे कराडे. कराडे ही जी पोटजात आहे ते ऋग्वेदी शाकल शाखा अश्वलायन सूत्र मानणारे आहे. सातारा जिल्ह्यातील कराडे या गावावरून त्यांना हे जातीला हे आडनाव प्राप्त झालेले आहे. त्याचा इतिहास बाकीच्या गोष्टी काय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूच, एक स्वतंत्र व्हिडिओ बनवून त्यावेळेला. त्यामुळे इथे आपण आता जास्त काही चर्चा करणार नाही आहोत.
सहावा सहावी जी पोटजात आहे महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजाची ती म्हणजे भट्टप्रभू. हे जे भट्टप्रभू ब्राह्मण आहेत हे देखील ऋग्वेदी शाकल शाखा अश्वलायन सूत्र मानणारे आहेत. सातवी पोटजात आहे ती म्हणजे पद्मे. हे पण महाराष्ट्रीयन पद्मे ब्राह्मण ही जी आपण म्हणतो की पोटजात आहे ती ऋग्वेदी शाकल शाखा अश्वलायन सूत्र मानणारी आहे. आठवी पोटजात आहे खोत किंवा जवळ. त्याला अजून पण वेगळे वेगळे काही नाव आढळून येतं काही ठिकाणी, अपभ्रंश झालेला खात किंवा जावळ असंही काही लोक म्हणतात. जास्त काही त्याच्याबद्दल आता इथं आपण चर्चा करण्यात अर्थ नाही, ज्यावेळेला आपण व्हिडिओ बनवू त्यावेळेला बोलू, परंतु अपभ्रंश आहेत या नावाचे हे सांगणं गरजेचं आहे. तरी खोत किंवा जवळ ही महाराष्ट्रात वास्तव्य करणारे ब्राह्मण समाजाची जी पोटजात आहे ती देखील ऋग्वेदी शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानणारे आहे. पोटजात क्रमांक नऊ ही आहे सहवासी किंवा सव्वाशे वैष्णव असं यांना म्हणतात. महाराष्ट्र सहवासी ब्राह्मण असं आपण म्हणू शकतो. हे ऋग्वेदी शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानणारे आहेत. त्यानंतर पोटजात क्रमांक दहा क्रमवंत किंवा किरवंत ब्राह्मण. हे देखील ऋग्वेदी शाकल शाखा आणि अश्वलायन सूत्र मानतात. पोटजात क्रमांक अकरा त्रिगर्त किंवा तिरंगुल. हे देखील कृष्ण यजुर्वेदी आहेत. आतापर्यंत आपण जेवढे पाहिले तेव्हा भरपूर पोटजाती ऋग्वेदी आहेत. तर ही जी जात आहे ही पोटजात आहे ही कृष्ण यजुर्वेदी आहे, तैतरीय शाखा आणि हिरण्यकेशी सूत्र मानणारी आहे. पोटजात क्रमांक बारा मैत्रायणी ब्राह्मण. हे लोक कृष्ण यजुर्वेदी मैत्रायणी शाखा आणि मानव सूत्र मानणारे आहेत. पोटजात क्रमांक तेरा चरक ब्राह्मण असं त्यांना म्हटलं जातं. हे लोक कृष्ण यजुर्वेदी चरक शाखा आणि वाराह सूत्राप्रमाणे चालणारे आहेत. पोटजात क्रमांक चौदा हाविक. ही देखील जी ब्राह्मण पोटजात आहे ही कृष्ण यजुर्वेदी तैतरीय शाखा आणि बौद्धायन सूत्र मानणारी जात आहे. पोटजात क्रमांक पंधरा कात्यायन किंवा कात्स ब्राह्मण असं त्यांना म्हटलं जातं. ही पोटजात देखील शुक्ल यजुर्वेदी माध्यंदिन शाखा कात्यायन शौत्रसूत्र आणि पारस्कर ग्रह ग्रहसूत्र मानणारी आहे. सोळावी जी ब्राह्मण जात पोटजात आहे ती ख्रिस्ती, खिस्ती किंवा रनावट असं म्हणलं जातं त्यांना. किस्ती ब्राह्मण, ख्रिस्ती ब्राह्मण किंवा रनावट ब्राह्मण या नावाने ओळखले जातात. या पोटजातीमध्ये शुक्ल यजुर्वेदी माध्यंदिन शाखा कात्यायन शौत सूत्र पारस्कर ग्रहसूत्र मानण्याची प्रथा आहे. पोटजात क्रमांक सतरा पल्लेवाळ. पल्लेवाळ म्हणजे शुक्ल यजुर्वेदी माध्यंदिन शाखा कात्यायन श्रौतसूत्र आणि पारस्कर ग्रहसूत्र मानणारी ही ब्राह्मण पोटजात आहे. पोटजात क्रमांक अठरा माळवी ब्राह्मण. माळवी ब्राह्मण हे शुक्ल यजुर्वेदी जाबाल शाखा कात्यायन श्रौतसूत्र आणि पारस्कर ग्रहसूत्र मानणारे आहेत.
पोटजात क्रमांक एकोणीस उत्तर कोकणस्थ माध्यंदिन पलाशी किंवा पळशे ब्राह्मण. हे देखील शुक्ल यजुर्वेदी, माध्यंदिन शाखा, कात्यायन श्रौतसूत्र आणि पारस्कर ग्रहसूत्र मानणारे आहेत. पोटजात क्रमांक वीस वाज माध्यंदिन किंवा अभिर ब्राह्मण असं त्यांना म्हटलं जातं. हे शुक्ल यजुर हे शुक्ल यजुर्वेदी, माध्यंदिन शाखा, कात्यायन श्रौतसूत्र आणि पारस्कर ग्रहसूत्र मानणारे आहेत. पोटजात क्रमांक एकवीस जंबू किंवा जंबू ब्राह्मण यांना म्हटलं जातं. काही ठिकाणी जांब ब्राह्मण असं पण म्हटलं जातं. ही जी ब्राह्मण पोटजात आहे ही शुक्ल यजुर्वेदी, कान्व शाखा, कात्यायन श्रौतसूत्र आणि पारस्कर ग्रहसूत्र मानताना आपल्याला दिसून येते. बावीसावा जो पोटजातीचा प्रकार आहे तो म्हणजे नार्ब नार्मदीय किंवा जाबाल ब्राह्मण असं म्हटलं जातं. नार्मदीय ब्राह्मण किंवा जाबाल ब्राह्मण असं या पोटजातीचं नाव आहे. हे शुक्ल यजुर्वेदी, जाबाल शाखा, कात्यायन श्रौतसूत्र आणि पारस्कर ग्रहसूत्र मानतात. पोटजात क्रमांक तेवीस लाट्यायन किंवा लाड ब्राह्मण असं म्हटलं जातं. हे सामवेदी, रानायनी, कौथुमी शाखा, लाट्यायन श्रौतसूत्र आणि गोभिल द्राह्यावन ग्रहसूत्र मानणारे आहेत. पोटजात क्रमांक चोवीस कृष्ण पक्षी किंवा विदूर ब्राह्मण असं त्यांना म्हटलं जातं. पोटजात क्रमांक पंचवीस हे पुराण ब्राह्मण म्हणून ओळखले जातात. पोटजात क्रमांक सव्वीस हे दैवज्ञ दैवज्ञ ब्राह्मण म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. पोटजात क्रमांक सत्तावीस ही जुझोतिया म्हणतात. हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जास्त प्रचलात नाही किंवा जास्त लोकांना माहितही नाही की अशा प्रकारची ब्राह्मण समाजामध्ये पोटजात आहे. कित्येक ब्राह्मण समाजातल्या मित्रांना देखील माहित नाही नवीन पिढीतल्या की जुझोतिया नावाची ब्राह्मण पोटजात आहे. हे शुक्ल यजुर्वेदी, माध्यंदिन शाखा, कात्यायन श्रौतसूत्र, पारस्कर ग्रहसूत्र मानणारे आहेत. त्यानंतर पोटजात क्रमांक अठ्ठावीस हे कुडाळ देशकर गौड ब्राह्मण असं म्हणतात. हे पंचगौड ब्राह्मण आपण जे पाहिले त्यांच्यामधलेच आहेत आणि त्यांचं स्वतःच्या काही चालीरीती आणि परंपरा थोड्या कालानुरूप आता बदललेल्या आहेत किंवा कालानुरूप झालेल्या आहेत. त्यामुळे कुडाळ देशकर गौंड ही एक वेगळी ब्राह्मण समाजातली जात आपल्याला पोटजात आपल्याला आढळून येते. एकोणतीसावी जी पोटजात आहे ती थोडी महत्वाची आहे. तिच्यामध्ये अनेक आपल्याला भेद आढळून येतात. जवळजवळ नऊ वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पोटजाती आढळून येतात याच्यामध्ये. तर सारस्वत दाक्षिणात्य ब्राह्मण असं त्यांना म्हटलं जातं किंवा सारस्वत दाक्षिणात्य दाक्षिणात्य ब्राह्मण किंवा दाक्षिणात्य सारस्वत ब्राह्मण किंवा सारस्वत गौड ब्राह्मण अशा वेगळ्या वेगळ्या नावाने ही पोटजात ओळखली जाते. या पोटजातीच्या अंतर्गत गौड सारस्वत, राजापूर सारस्वत आणि चित्रपूर सारस्वत उर्फ भानप अशा तीन ब्राह्मण पोटजाती आपल्याला आढळून येतात. या तीन पोटजातींमधली पहिली जी उपजात आहे गौड सारस्वत. या गौड सारस्वत पोटजातीमध्ये पण ज्या ज्या ठिकाणी ही जात जाऊन स्थिरावली त्या त्या स्थानाच्या नावाने अनेक उपजाती निर्माण झालेल्या आहेत. उदाहरणार्थ कारवारी, याला आपण सारस्वत कारवारी ब्राह्मण म्हणू शकतो. हे स्मार्त मतान्वयी आहेत, म्हणजे स्मार्त विचारधारा मानणारे आहेत.
क्रमांक दोन लोतोलीकर. लोतोलीकर गौड सारस्वत ब्राह्मण आपण म्हणू शकतो किंवा गौड सारस्वत लोतोलीकर ब्राह्मण हे पण स्मार्त मत मानणारे आहेत. गौड सारस्वत पेडणेकर ब्राह्मण हे वैष्णव मताचे आहेत. गौड सारस्वत सासष्टीकर ब्राह्मण हे वैष्णव मत मानणारे आहेत. गौड सारस्वत बारदेशकर ब्राह्मण हे पण वैष्णव मत मानणारे आहेत. त्याच्यानंतर गौड सारस्वत पालवलीकर, गौड सारस्वत दिवाडकर, गौड सारस्वत नार्वेकर आणि गौड सारस्वत खडपे ह्या पण सारस्वत पोटजातीच्या अंतर्गत आपल्याला आढळून येणाऱ्या उपजाती आहेत. तर या झाल्या एकोणतीस पोटजाती ज्या ब्राह्मण समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला आढळून येतात. याच्या व्यतिरिक्त तिसावं एक वर्गीकरण आहे, ते तिसावं वर्गीकरण म्हणजे विवादित पोटजाती आपण म्हणू शकतो. म्हणजे अशा काही पोटजाती आहेत ब्राह्मण समाजामध्ये की त्यांच्याबद्दल वाद आहेत, की मुळामध्ये आपण म्हणतो की ब्राह्मण्याचा वाद असतो, कधी ग्रामण्याचा वाद असतो, तिथपासून हे वाद चालू आहेत. त्यांना ब्राह्मण म्हणावं का म्हणू नये, किंवा त्यांना ब्राह्मणाचा अधिकार किती आहे, द्यावा का देऊ नये, वैदिक पौराणिक अधिकार किती आहेत, हे वाद अजून पण चालू आहेत. तर अशा काही विवादित पोटजाती आहेत किंवा विवादित आपण म्हणू शकतो की ब्राह्मण समाजातले वेगळे घटक आहेत किंवा अजून दुसरे कोण लोक आहेत जे ब्राह्मण असण्यावर क्लेम करतायत. हे सगळे लोक जे येतात हे सगळे लोक विवादित ब्राह्मण जातींमध्ये येतात महाराष्ट्रामधल्या, की अजूनही त्याच्याबद्दल एकमत होऊ शकलेलं नाहीये, एकवाक्यता होऊ शकली नाही. हा पण थोडा काय आहे की काळजीपूर्वक बोलण्याने जबाबदारीनं बोलण्याचा विषय आहे, त्याच्यामुळे याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहोत. त्याचबरोबर हे जे एकोणतीस आपण पोटजाती पाहिल्या, या पोटजातींचा इतिहास सांगणारे पण वेगळे व्हिडिओ आपण हळूहळू बनवणार आहोत. त्यांचे इतिहास सांगणारे व्हिडिओ बरोबरच या पोटजातींमध्ये कोणती आडनावं येतात, उदाहरणार्थ पहिली जी पोटजात आपण पाहिली देशस्थ ब्राह्मण, महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करणाऱ्या ब्राह्मण समाजातली पहिली पोटजात देशस्थ ब्राह्मण. तर देशस्थ ब्राह्मण समाजामध्ये कोणती आडनावं आढळून येतात त्याचाही माहिती देणारा व्हिडिओ, तसेच ही उरलेल्या एकोणतीस पोटजातींमध्ये कुठली आडनावं आढळून येतात त्यांची पण माहिती देणारे एकोणतीस वेगळे व्हिडिओ आपण बनवणार आहोत. या पोटजातींचा इतिहास सांगणारे तीस व्हिडिओ वेगळे आणि पोटजातींची आडनाव आणि गोत्र सांगणारे तीस व्हिडिओ वेगळे, असे जवळजवळ साठ व्हिडिओ आपण बनवणार आहोत. ते पुढचे व्हिडिओ आपले हळूहळू हळूहळू येत राहतील एकेका कालांतराने, कदाचित एक दोन दिवसामध्ये पण काही व्हिडिओ येतील माहिती सांगणारे. तर ही आहेत पोटजातींची नावं आपण पाहिली, ही पाहणं गरजेचं होतं, त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवणं गरजेचं होतं. कारण जर उद्या कोणाला असं वाटलं की उद्या आपण काही आडनावांचा व्हिडिओ बनवला की महाराष्ट्रातली देशस्थ ब्राह्मण जातीची आडनाव असा व्हिडिओ आपण बनवला आणि एखाद्या व्यक्तीला वाटलं की अरे मी देशस्थ नाही, मी दैवज्ञ, मग माझ्या आडनावांचं काय, किंवा अजून कोण कोण आहे माझ्यासारखं, हे पण जर माहीत नसेल माणसाला तर दरवेळेला आपण त्या व्हिडिओमध्ये ही यादी सांगू शकत नाही की ब्राह्मण समाजात एवढे एवढे आडनाव आहेत, त्याच्या सॉरी ब्राह्मण समाजामध्ये एवढे एवढे पोट जाती आहेत, त्यातली अमुक एक पोटजात त्याची अमुक एक आडनाव आपण आता सांगतो, असं प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळ्याने सांगता येणं शक्य नाही. त्याच्यामुळे हा एक वेगळा व्हिडिओ स्वतंत्र आपण बनवलेला आहे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी. जर आपल्या कोणाला कधी शंका निर्माण झाली की मी कोणत्या पोटजातीमधला आहे किंवा हे जे मला आडनाव सापडतं हे आडनाव कोणत्या पोटजातीमधलं आहे, ते कोणत्या ठिकाणचं आहे, कोणत्या वास्तव्य काय आहे त्यांचं. हा व्हिडिओ आपल्याला थोडक्यामध्ये ती आपण म्हणतो की एक वर्गीकरण किंवा ट्री चार्ट आपण म्हणतो, त्या ट्री चार्ट सारखा हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना ती माहिती मिळवण्यासाठी उपयुक्त ठरेल. एवढाच या व्हिडिओचा उद्देश आहे. याच्या पलीकडे कोणी या व्हिडिओवर विचार करू नये, विनंती आपल्या सर्व मित्रांना. याची विस्तृतपणे विश्लेषण करणारी माहिती देणारे व्हिडिओ आपण प्रत्येक पोटजातीचे ऐतिहासिक आणि आडनावांची पण माहिती देणारे असे तीस तीस साठ व्हिडिओ आपण वेगळे बनवणार आहोत, मागाशी मी म्हणलाय. त्यामुळे इथे आपण आता थांबूयात आज. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नेहमीप्रमाणे आवर्जून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही समाजशास्त्रीय माहिती जाऊ द्या. त्याच पद्धतीने या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या पोटजातींची आणि त्यांच्या आडनावांची माहिती देणारे देखील जे माहितीपूर्ण व्हिडिओ पुढे आपल्या चॅनलला येतील त्याचे आपल्याला व्हिडिओ आल्यानंतर नोटिफिकेशन मिळू शकेल. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपलं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण जे प्रबोधन करतो आहोत त्या प्रबोधनाचा मार्ग आणि दिशा आपल्याला आवडत असेल तर आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनलला सपोर्ट करावा. चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आपण गुगल पेच्या माध्यमातून सपोर्ट करू शकता, आपल्याला नंबर स्क्रीनवर दिसतोय. त्याच पद्धतीने आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता आणि सुपर थँक्सच्या माध्यमातून देखील मदत करू शकता, जेणेकरून आपल्याला अजून काही संदर्भ ग्रंथ चांगले विकत घेता येतील आणि अजून परिपूर्ण व्हिडिओ बनवायला मदत होईल. हे अशा प्रकारचे इतिहासाचं किंवा समाजशास्त्राचं, समाजाचं चिकित्सक विश्लेषण, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि तर्कशुद्ध विवेचन करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.